आगामी होणारा गणेशोत्सव हा थ्री डी मुक्त करा असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप यांनी केले आहे. कंधार पोलीस स्थानकात घेतलेल्या बैठकीत आगामी होणारे सण उत्सव या संदर्भात त्या बोलत होत्या. यावेळी कंधार शहरातील प्रशासकीय विभागाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामीण भागातील पोलीस पाटील व महिला पोलीस पाटील या देखील बैठकीत उपस्थित होत्या. आगामी होणारे सण उत्सव हे शांततेत पार पाडावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यावेळी उपस्थित कंधार तहसीलदार रामेश्वर गोरे, विद्युत अभियंता मठपती, कंधार नगर परिषदेचे मुख्याधिकारी भोळे यांच्यासह बांधकाम विभागाचे व पंचायत समितीचे कर्मचारी उपस्थित होते. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
मॅडम, कंधार तालुक्यातील ग्रामीण भागातील विशेषतः जे गणपती मंडळ आहे त्यांना आपण काय आवाहन करणार?
माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या सूचना आहेत. नुकतीच आमची बैठक झाली की मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या आनंदात, मोठ्या उत्साहात गणपती उत्सव साजरा व्हावा, परंतु त्याच वेळेस कायदा सुव्यवस्थेचं भान असावं. या दृष्टीनं एक गाव एक गणपती जर आपण राबवू शकलो, आम्ही आमच्या पोलीस पाटलांपर्यंत हा विषय दिलाय, प्रत्येक ग्राम पातळीवरती या अनुषंगानं बैठक आज उद्या परवा घेण्याच्या सूचना दिल्या की प्रत्येक गावामध्ये एक गणपती बसेल आणि तो इको फ्रेंडली असेल, त्याच्यामध्ये अनेक समाजोप समाजोपयोगी सांस्कृतिक कार्यक्रम होतील आणि एक आचारसंहिता, बेसिक आचारसंहिता सामान्य नागरिकांसाठी आणि मंडळाचे जे सदस्य आहेत, वर्गणीचे विषय असतात, नंतर विसर्जनाच्या वेळेसचे बरेचसे विषय असतात, तर ते होऊ नयेत, मद्याचा वापर होतो, काही चुकीच्या गोष्टी होतात, त्या होऊ नयेत, या दृष्टीनं लोकांना अवेअर अवेअर करण्याच्या दृष्टीनं आम्ही आज पोलीस पाटील आणि गणपती मंडळाच्या सदस्यांना आवाहन केलेलं आहे.
मॅडम, थ्री डी मुक्त नेमकं काय मिनिंग आहे?
गेल्या वर्षभरात जेवढ्या आपल्या कंधार तालुक्यामध्ये मिरवणुका झाल्या, आमचं पोलीस प्रशासनाचं प्रत्येक वेळी हेच आव्हान आहे की थ्री डी मुक्त ही मिरवणूक असावी, ज्याच्यामध्ये डीजी डीजे नसावा, दारू नसावी आणि कोणताही धिंगाणा होऊ नये. तर त्या दृष्टीनं आजची बैठक ही खूप यशस्वी झाली आहे. दोन मंडळांनी स्वतःहून मान्य केलं, स्वतःहून ते वन स्टेप पुढे आले की आम्ही डीजे लावणार नाही. सर्व मंडळांनी खात्री दिली की दारूचा वापर होणार नाही आणि डीजे दारू नसेल तर आपोआपच धिंगाणा होत नाही. तर सर्व मंडळांना, सर्व गावकऱ्यांना आव्हान आहे की थ्री डी मुक्त दारू, डीजे आणि धिंगाणा मुक्त गणपती उत्सव आणि सगळेच सण, आगामी सर्व सण उत्सव साजरे व्हावे.
केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत ह्या वर्षी आर्यवैश्य गणेश मंडळ व नगरेश्वर गणेश मंडळ डीजे मुक्त होणार आहेत. दरवर्षी आम्ही डीजे लावतो, त्याच्यानं एकतर प्रदूषण तर होतच होतं, काही त्रास पण होतो काही जणांना. मागच्या वर्षी आपण एक न्यूज बघितली होती की त्याच्यामध्ये एक डीजेने एक व्यक्ती वारला होता आणि वाद्य लावण्याचा हेतू एक की बऱ्याच लोकांना त्याचा रोजगार पण मिळतो, दोन्ही होतं, सांस्कृतिक पण होतं आणि त्रास पण कमी होतो. शासनाच्या केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत ह्या वर्षी आम्ही मग डीजे मुक्त होणार असं ठरवलेलं आहे. नगरेश्वर गणेश मंडळाचे अध्यक्ष पण आहेत आणि आर्यवैश्य गणेश मंडळाचे पण अध्यक्ष आहेत, जे की दोन्ही गणेश मंडळ कंधार शहरातील प्रतिष्ठित मानाचे मानले जातात. दोन दोन तीन तीन पिढीचे गणेश मंडळ आहेत. तर ह्यावेळेस आम्ही डीजे मुक्त होणार.
त्यावेळेस आपण काही सामाजिक उपक्रम वगैरे काही लावणार आहे?
जे की वीस वर्ष अगोदर झाकी म्हणजे हा प्रकार होता की जेणेकरून समाजाला काहीतरी आपण प्रबोधन करायचं, तो प्रकार होता, तो परत चालू करण्याचा आमचा मानस आहे.
कंधार तालुक्यातील इतर गणपती मंडळांना आपण काय संदेश देणार आहेत एक थ्री डी मुक्तच्या माध्यमातून?
माझं असं वैयक्तिक मत आहे की खरोखरच गणपतीची स्थापना जी की लोकमान्य टिळकांनी केली, तो उद्देश परत एकदा विचारात यावा.